हॅलो, नमस्कार. ड्रीम ड्रेसेस या मराठी युट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण Co-ord set ची कटिंग बघणार आहोत. मग मी इथे 4 मीटर कापड घेतलाय, 2 मीटर पॅन्टसाठी घेतलाय आणि 2 मीटर टॉपसाठी घेतलाय. तर आता आपण याची कटिंग करायला सुरुवात करूया. ओके, तर Co-ord set साठी सगळ्यात आपण ना पहिला पॅन्टचं कटिंग करून घेऊया. मग हे 2 पदरी कापड होतं, त्याचा मी डबल फोल्ड करून घेतला. मग हा फोल्ड कसा केला मी, तर सीट घेरचा चौथा भाग अधिक 5 इंच असा फोल्ड केला. म्हणजे सीट घेर होता 8.5 अधिक 5 इंच असा मी इथे फोल्ड करून घेतलाय. ओके, मग आता आपण कटिंगला सुरुवात करूया. चला, तर नेहमीप्रमाणे इथे खालीवर असतं ना, त्यामुळे मी इथे एक लाईन आखून घेणार आहे, स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेणार. सिंपल पॅन्ट मी कट करणार आहे इथे, 2 पीस प्लाझो, 2 इंचाचा बेल्ट, 2 इंच बेल्ट साठी सोडलं. त्यानंतर इथून मी पूर्ण उंची टाकेन. तर आता इथून मी पूर्ण उंची अधिक 1 इंच असं माप घेणार आहे. पूर्ण उंची आहे 37 अधिक 1 इंच माप टाकेन. मग 37 हे बघा ह्या लाईन पासून टाकायचं, ह्या लाईन पासून पूर्ण उंची 37, 37 ला पॉइंट करते अधिक 1 इंच. आता मी इथे कापड जास्त आहे माझ्याकडे, त्यामुळे 1.5 इंच घेते. तुम्ही 1 ते 2 इंच घेतलात तरी चालेल, मी 1.5 इंच घेतलंय. आणि मी खाली बॉटमची लाईन स्ट्रेट आखून घेते. हे माझं मार्जिन बॉटमचं. ओके, आता काय करेन तर मी ना सीट घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच टाकणार. इथे सीट घेरचा चौथा भाग आहे 8.5 अधिक 2 इंच 10.5. या लाईनवर मी सीट घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच टाकणार. सीट घेरचा चौथा भाग आहे 8.5 अधिक 2 इंच 10.5. ओके, आता या लाईन पासून खाली मी सीट घेरचा चौथा भाग अधिक 3.5 इंच घेणार आहे. तुम्ही 2.5 ते 3 इंच पण घेऊ शकता. आता मी डेली यूज साठी हा वापरणार आहे, त्याच्यामुळे मी 3.5 इंच घेते. ओके, तर सीट घेरचा चौथा भाग अधिक 3.5 इंच घेते. सीट घेर आहे 8.5 अधिक मी 3.5 इंच घेते. मी पुन्हा सांगते, तुम्ही 2.5 ते 3 इंच पण इथे घेऊ शकता. कळी लावणार असेल ना तर 2.5 इंच बस आहे तुम्हाला. आता इथे जेवढं माप घातलं ना आपण 8.5 अधिक 2 इंच म्हणजे 10.5 घातलंय ना इथे, तर इथे पण तेवढंच घालायचंय 10.5. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. जर तुम्ही डेली यूज साठी शिवत असाल ना तर थोडं सीटचं माप ना जास्तच घालायचं. आणि कळी लावत असाल तर तुम्ही 2.5 इंच पण घालू शकता, पण जर कळी लावत नसाल ना तर थोडं सीट उंची तुम्ही जास्तच ठेवायची आहे इथे. आता मी ह्याला कळी नाही लावणार आहे ना, त्यामुळे मी थोडी जास्त ठेवली आणि इथे मी सीटचा आकार करून घेतला.
हा मी 10.5 आणि हा 10.5 आहे आणि हे मी घेतलंय 12. हा बॉक्स तयार करून घेतला. इथून मी 2 इंच पुढे मार्क करणार. हे बघा, सीटचा आकार देण्यासाठी 2 इंच पुढे मार्क करणार आणि मी इथे सीटचा आकार देऊन घेतला. तर आता इथे खाली मी बॉटम घेरच्या निम्मे अधिक 2 इंच घेणार आहे. मग ही घडीची साईड आहे ना, तिथून घालायचंय. बॉटम घेर माझा 13 आहे, 13चा हाफ येणार 6.5. मी खालच्या लाईनवर घेते. अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, तुम्ही 1.5 इंच पण घेऊ शकता. ओके, त्यानंतर आपल्याला इथे आकार द्यायचा आहे लेगचा. लेगचा आकार देण्यासाठी तुम्ही लेग कर्व वापरू शकता किंवा तुम्ही स्ट्रेट दिला तरी चालतं किंवा हाताने डायरेक्ट असा कर्व थोडासा शेप दिला तरी चालतो. तर हे आपलं पॅन्टचं कटिंग रेडी आहे. आता आपण हे कट करून घेते. आता हे पॅन्टचं कटिंग रेडी आहे, मी कट करून घेते. तर अशा प्रकारे ना मी इथे पॅन्टचं कटिंग करून घेतलंय. आता ह्याला काहीच लागणार नाहीये एक्स्ट्रा. इलास्टिक बेल्ट पण मी यातच कट करून घेतलाय, कळी पण लागणार नाहीये, त्यामुळे हे पॅन्टचं कटिंग पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. आता आपण टॉपचं कटिंग बघूया. तर आता आपलं पॅन्टचं कटिंग झालंय. आता आपण ना कुर्तीचं कटिंग बघूया. मग कुर्तीचं कटिंग करण्यासाठी पहिलं मी तुम्हाला सांगते की मी जो आता टॉप घातलाय ना, सेम कॉलरचा टॉप मी आता स्टिच करणार आहे. ओके, मग त्याच्यासाठी आहे ना सगळ्यात पहिलं तर मी स्लीव्ह लॉंग ठेवणार. मग जे पॅन्ट आपण कट केली ना त्याच्या साईडमध्ये मला हे एवढं कापड उरलं माझं, तर यातूनच आहे ना मी स्लीव्ह कट करणार आहे आणि कॉलर पण मला यातूनच येणार आहे. मग त्यामुळे मी काय करते, तर हा उरलेला जेवढा कापड आहे ना हा पूर्ण मी ए लाईन कुर्ती म्हणून कट करते. हा बघा, हा पूर्ण मी असा घेर घेणार आहे याचा. समजा तुमचं कॉलरसाठी कापड उरलं नसेल ना तर तुम्हाला काय करायचंय, ही थोडासा घेर कमी घ्यायचा आहे, ह्याचा थोडासा घेर कमी घ्यायचा आहे आणि हे कॉलरसाठी तुम्हाला वाचवायचं आहे. ओके, आता मला तर गरज नाही वाटत आहे, त्यामुळे मी पूर्णपणे घेते. असं मी पूर्णपणे घेतलंय आणि आता मी कटिंग करणार. ही 4 पदरी घडी घातली आहे मी कपड्याची. आता मी कटिंग करून घेते.
आता इथे ना वरती लाईन आखायची काहीच गरज नाहीये. बघा इथे ऑलरेडी आहे ना हे प्लेनच आहे, त्यामुळे इथे मी वरती लाईन आखून घेत नाही, कारण मी हा पन्न्यात घातलाय ना त्यामुळे. आता मी माप टाकते. आता कॉलरचा टॉप आपण शिवतो त्यामुळे तर बंद गळ्याचं टॉपचं कटिंग असतं. आता ना एका ताईंची मला कमेंट आलेली की शोल्डर चार्ट टाका म्हणून, तर ताई शोल्डर चार्टची ना यासाठी काहीच गरज लागत नाही. जेव्हा आपण बंद गळ्याचा टॉप शिवतो ना तेव्हा शोल्डरच्या निम्मे अधिक अर्धा इंच असं माप घ्यायचं असतं. मग समजा माझा शोल्डर 13 आहे तर मी 6.5 अधिक अर्धा इंच 7 असं घेणार. आता समजा कोणाचा शोल्डर 18 आहे तर 18च्या निम्मे 9 अधिक अर्धा इंच असं माप घेणार. तर यासाठी शोल्डर चार्टची अशी वेगळी गरज नाहीये. ओके, तुमचा जर डाऊट सॉल्व्ह झाला असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर आता आपण शोल्डर बघूया कसा टाकायचा. तर माझा शोल्डर आहे 13, मग 13च्या निम्मे 6.5 येतं, अधिक अर्धा इंच घेणार, म्हणजे मी इथे ना टोटल 7 इंच टाकणार. बघा 6.5 अधिक अर्धा इंच, त्यानंतर इथून पण मी 6.5 अधिक अर्धा इंच टाकणार 7, आणि हा 7 बाय 7 चा मी बॉक्स तयार करून घेणार. ओके, त्यानंतर ही जी 7ची लाईन आहे ना ह्या लाईनवरच छाती घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच, छाती घेर आहे 32, मग 32चा चौथा भाग 8 अधिक 2 इंच. मी थोडा लूजच ठेवते, मी छाती घेर इथे 8.5 टाकते, डेली वेअर साठी असल्यामुळे मी इथे थोडं लूज ठेवते माप. त्यानंतर कंबर उंची टाकायची, कंबर उंची माझी 14 आहे आणि सीट उंचीचं पण माप मी लगेचच टाकून घेते. सीट उंची 19 आहे. मी साईड कट शिवणार नाहीये, मी ए लाईनच शिवणार आहे, तरी पण मी सीट उंचीचं माप टाकते. आणि कंबर घेर माझं 7.5 आहे, मी इथे 8 टाकते. मी सांगितल्याप्रमाणे मी लूज शिवणार आहे त्यामुळे मी 8 टाकला आणि सीटचा चौथा भाग 8.5 येतो, इथे मी 9 टाकते. आणि इथे मी ए लाईन शिवणार आहे त्यामुळे 2 इंचच टाकणार आहे. आणि हे मी सगळे बाहेरचे पॉइंट जोडून घेणार. आणि आता नीट बघा, आता मी काय करणार आहे, तर हा जो पॉइंट आहे ना हा मी इथे जोडणार आहे क्रॉस मध्ये. हा जो पॉइंट आहे हा मी असा क्रॉस मध्ये जोडणार आहे, हा बघा. ओके, सीट पासून मी हा असा क्रॉस मध्ये जोडलाय. तर हा आपला झाला ए लाईन टॉप. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणजे इथे जेव्हा आपण खाली आकार देतो ना तर हा असा स्ट्रेट ठेवायचा नाहीये, थोडंसं 2.5 इंच वर जाऊन ना थोडासा कर्व शेप द्यायचा आहे, असा असा थोडासा कर्व शेप द्यायचा आहे ह्याला. ओके, हे आपलं कुर्तीचं कटिंग झालंय. आता आर्म होल द्यायचा आहे. आर्म होलचा शेप बघा कसा देणार. इथून 0.75 इंच क्रॉस घ्यायचंय आपल्याला बघा तुम्ही इथून 0.75 इंच क्रॉस घ्यायचंय, 0.75 इंच क्रॉस घेऊन आर्म होलचा शेप द्यायचा आहे असा. त्यानंतर हे जे 7 आहे ना याचा मध्य काढायचा आहे, 7चा मध्य 3.5, अर्धा इंच आत घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा असा आतून शेप द्यायचा आहे. ओके, आता कॉलर कुर्ती आहे ना तर तुम्ही इथून आहे ना अर्धा 0.75 इंच डाऊन करू शकता. कॉलर कुर्ती आहे म्हणून इथून 0.75 इंच डाऊन करू शकता. गळा रुंदी घेते मी 3.5 आणि 3.5 पासून इथे 0.75 इंच डाऊन करून, 0.75 इंच डाऊन करून घेतलंय हे बघा. हा, आता पुढचा गळा आणि मागचा गळा मी इथेच दाखवते तुम्हाला. गळा रुंदी तर मी 3.5 घेतली आहे, मागचा गळा फक्त 1 इंच घ्यायचा आणि पुढचा गळा मी इथे 4 इंच घेते. तुम्ही आवडीनुसार 3.5, 4, 4.5 घेऊ शकता. आता वरती 3.5 घेतलाय ना गळा रुंदी, तर मी इथे पण 3.5 इंच घेते. हा बॉक्स करते आणि हा बघा पुढचा गळा आणि हा मागचा गळा. मागचा गळा कमी हवा असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. तर हे ना आपलं टॉपचं कटिंग रेडी आहे. अजून एक विषय येतो, जेव्हा आपण फ्रंट स्लीटचा म्हणजे आता फ्रंट बटनचा जेव्हा मी टॉप बनवणार ना तेव्हा आपल्याला पट्ट्या लागतात. मग हे जे उरलेलं कापड आहे ना ह्याला जॉईंट मारून आपण बटन पट्टी आणि हुक पट्टी करू शकतो. ओके, मी आता बटन पट्टी हुक पट्टी असा पॅटर्न दाखवणार नाहीये तुम्हाला, एकदम Easy method मी तुम्हाला बटन्स कसे लावायचे ना तो ओव्हरलॅपचा पॅटर्न दाखवणार आहे. मग त्याच्यासाठी हे उरलेलं जे कापड आहे ते यूज होतं, त्यामुळे तुम्ही हे उरलेलं कापड कॉलरसाठी ठेवायचं नाहीये. ओके, हे कापड आहे ना ते आपल्याला पट्ट्यांसाठी यूज होणार, कॉलरसाठी तुम्ही मगाशी जसं दाखवलं सेपरेट तसं काढायचंय. तर आता आपण ना कट करून घेऊया. हे बघा मी आता इथून सगळं काही कट करत नाहीये, इथल्या इथूनच कट करते असा आकार. मागचा गळा मी पहिला कट करून घेते. त्यानंतर आहे ना हा जो आतला भाग आहे तो बाजूला काढून घेते आणि पुन्हा मी आहे तसं इथे ठेवणार आणि त्याच्यानंतर मी पुढचा भाग कट करून घेणार. पुढचा भाग कट करताना तर सगळ्यात पहिला मी आर्म होल कट करून घेणार, त्यानंतर गळा कट करून घेणार.
तर पुढच्या भागाचे दोन भाग सेपरेट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण फ्रंट बटन ठेवणार आहोत ना, ओपन ठेवणार आहोत, मग त्याच्यामुळे ना पुढच्या भागाला इथे दोन भाग करून घ्यायचे. मी इथे कापड उडतंय ना म्हणून पट्ट्या ठेवून घेते, म्हणजे अजिबात माझं हलणार नाही इथून. आणि आता मी कट करते. तुम्ही पिन्स लावून घ्यायचे आहेत. हे बघा, बरोबर मधोमध कट करून घ्यायचंय, एकदम सावकाश, अजिबात इथे तिथे होता कामा नये. ओके, तर आता आपलं हे कुर्तीचं पण कटिंग झालेलं आहे. आता आपण स्लीव्हचं कटिंग बघूया. हे माझं उरलेलं फॅब्रिक आहे, जे मी पॅन्ट कट केली ना त्यातून उरलेलं फॅब्रिक आहे. तर ह्यातून ना मी स्लीव्ह कट करते. सगळ्यात पहिला मी छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंचाचा फोल्ड घेणार. छाती घेर आपण 8.5 घातलेला, अधिक अर्धा इंच 9, मग 9 9.5 पर्यंत फोल्ड घालून घ्यायची. हे व्यवस्थित चारही लेयर्स नीट ठेवायचे. हे व्यवस्थित चारही लेयर्स नीट ठेवायचे. आता पूर्ण उंची घालते मी. पूर्ण उंची 14 पाहिजे मला, अधिक 1 15. आता इथे 15 घातलं ना की इथे 1.5 इंचापर्यंत तरी ना चेक करायचं कापड आहे ना व्यवस्थित, तर कापड आहे बघा, पूर्ण कापड आहे, तर त्यामुळे मी आहे तेवढी उंची घेते इथे 15. त्यानंतर इथून पण मी 15 घालते. आता इथे खाली कापड नसलं ना तरी काही हरकत नाही, कारण खाली काय येतं आपला असा शेप जातो, त्यामुळे इथे गरज नसते. इथपर्यंत 1.5 इंचापर्यंत कापड पाहिजे असतं. ओके, त्यानंतर ही लाईन स्ट्रेट आखून घेते आणि मी इथे सिंपल स्लीव्ह कट करणार आहे. डेली वेअर साठी मी करते, त्यामुळे मी एकदम सिंपल स्लीव्ह इथे कट करणार. त्यानंतर हे 8.5 अधिक अर्धा इंच 9, 9चा मध्य काढणार, सरळ भाग करणार, 3 घेतलाय ना त्यामुळे समान 3 भाग करून घेणार आणि इथून मी आकार देणार स्लीव्हचा. हा बघा, असा स्लीव्हचा आकार द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे ह्याच्याबरोबर खाली फोल्डेड साइड कडून दंडघेरच्या निम्मे अधिक 2 इंच, दंडघेर 4.5 अधिक 2 इंच 6.5 आणि हा 9चा पॉइंट होता तो म्हणजे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंचाचा पॉइंट आणि हा मार्जिनचा पॉइंट जोडून घ्यायचा. हा स्लीव्ह रेडी आहे. आता कट करून घेऊया. 2 लेयर्स उचलायचे, 2 लेयर्स उचलूनच हे कट करायचं. हा, तर अशा प्रकारे Co-ord set चे आपले सगळे पार्ट्स कट करून झाले आहेत. हा पॅन्टचा पार्ट आहे, टॉपचा पार्ट आहे आणि स्लीव्हचा पार्ट आहे. आता फक्त कॉलर आणि जे पट्टी आपली असते, हुक पट्टी, आय पट्टी, ती राहिली आपली, सॉरी बटन पट्टी आणि आय पट्टी असते ती राहिली आहे आपली. मग ती उद्या मी स्टिचिंग करतानाच तुम्हाला दाखवणार. या व्हिडिओमध्ये जर मी तुम्हाला दाखवलं ना तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, मग त्यामुळे ना मी कटिंगचा पार्ट आज केलाय, स्टिचिंगचा पार्ट मी नेक्स्ट म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टिचिंग दाखवेन. ओके, तर आजचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचसोबत तुम्हाला माझ्याकडून कोणकोणत्या प्रकारचे ड्रेस, ब्लाऊजचे पॅटर्न शिकायला आवडतील ते पण मला कमेंट करून सांगा. म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्ही कमेंट केलेला ब्लाऊज किंवा ड्रेस स्टिच करून दाखवेन. आणि अजून एक दोन ताईंच्या मला कमेंट आल्या आहेत की त्यांना कोणकोणते पॅटर्न स्टिच करायचे आहेत. जसं माझ्याकडे कापड अवेलेबल होईल ना तसं मी तुम्हाला तो पॅटर्न नक्की स्टिच करून दाखवेन. ओके, तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही अजून लाईक केलं नसेल माझा व्हिडिओ बघून तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.